श्री स्वामी समर्थ. नवचंडी याग पूजा. ही पूजा प्रामुख्याने जगदंबा भगवती दुर्गा मातेला समर्पित केली जाते. ही पूजा नक्की का करावी? ही नवचंडी याग पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धनधान्य आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे वास्तूमधील दोष असतील, शत्रुपीडा असेल किंवा कोर्ट कचेरी या समस्या असतील किंवा जारणं, मारणं, मोहन, उच्चाटनं किंवा कोणत्याही प्रकारची दुष्टशक्ती आपल्यावर परिणाम करत असेल तर या पूजेने सर्व बाधा निवारण होतात. तसेच विवाह असेल, नोकरी असेल, संतती असेल किंवा व्यवसाय असेल यामधील येणाऱ्या समस्या देखील या पूजेने निवारण होतात. आणि आपल्याकडून बऱ्याच वेळेला आपला कुलाचार घडत नसतो, देवीची पूजा घडत नसते, तर प्रामुख्याने ही पूजा केल्याने देवी भगवतीची, आपल्या कुलदेवतेची आपल्यावर अखंड कृपादृष्टी राहते आणि आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. म्हणून जीवनामध्ये ही पूजा अवश्य करा.